नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना म्हटला की रोजच उपवास केले जातात. मग प्रश्न पडतो, फराळासाठी काय करायचं? मग कधी खिचडी, उपवासाचे थालीपीठ, तर कधी डोसे केले जातात. हो, आज आपण उपवासाचे डोसे करूया. हे डोसे करण्यासाठी काल रात्री मी इथे वरीचे तांदूळ आणि साबुदाणा भिजत ठेवले होते. 2 वाट्या वरीचे तांदूळ आणि पाऊण वाटी मी साबुदाणा भिजवून ठेवला होता. तर आज आपण डोसे करूया. या डोस्यांसाठी आपल्याला भाजी आणि चटणी करायची आहे. तर चटणीसाठी इथे मी ओला नारळ किसून घेतला आहे. त्याचबरोबर 2 मोठे बटाटे उकडून घेतलेत. हिरव्या मिरच्या, मीठ, जिरं आणि चटणीसाठी आपल्याला लागणार आहे आलं आणि हिरव्या मिरच्या. आणि हा काल रात्री भिजत घातलेला साबुदाणा आहे, छान फुगून आला आहे. आणि हे वरीचे तांदूळ. तर आधी आपल्याला हे वरीचे तांदूळ आणि साबुदाणा मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि त्याचं पीठ करायचं आहे. या वरीच्या तांदळातलं पाणी फेकून न देता आपण हे एका वाटीत काढून घेऊया, म्हणजे हे पाणी आपल्याला वाटताना उपयोग होईल. आता एका मिक्सरच्या जारमध्ये वरीचे तांदूळ घालूया आणि मी मिक्सरला लावून घेते. हे बारीक वाटले आहेत. आता यातच साबुदाणा घालायचा आहे, हाही वाटून घेते. आता हे पीठ जाड दिसतंय, तर याच्यामध्ये आपण हे पाणी घालू आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि परत एकदा वाटून घेऊया. आता हे वाटलेलं पीठ एका बोलमध्ये काढून ठेवूया. हे पीठ थोडंसं घट्ट आहे, तर आपण त्यात पाणी टाकून थोडंसं पातळ करून घेऊया. आता हे ढवळून 10 मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊ. झाकण ठेवून बाजूला ठेवू आणि आपण आधी चटणी करून घेऊया. चटणीसाठी इथे मी खोबरं घेते आहे. मिक्सरच्या जारमध्ये खोबरं घातलं की त्यात हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि आलं घालायचं आहे. अर्धा इंच आलं घातलं आहे. ह्यात चवीपुरतं मीठ घालून आपण हे बारीक वाटून घेऊया. हो, आणि चटणीमध्ये तुम्हाला लिंबू साखर आवडत असल्यास तीही टाकू शकता. ही आपण चटणी वाटून घेतली आहे, बोलमध्ये काढून घेऊया. आणि आत्ता आपल्याला ह्या चटणीला एक फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी हे भांडं गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घातलं. तूप तापल्यानंतर जिरं घातलं आहे. तुम्हाला कढीपत्ता उपवासाला चालत असेल तर कढीपत्ता टाका. आता ही फोडणी आपण ह्या चटणीवर ओतली, ही बाजूला ठेवूया. आता बटाट्याची भाजी करायची आहे. त्यासाठी एक कढई ठेवली. कढईमध्ये तूप टाकलं आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये आपण मिरच्या टाकूया आणि 1 चमचा जिरं घालूया. जिरं तडतडलं की मग त्यामध्ये आपला हा बटाटा टाकायचा आहे. हा बटाटा उकडून घेतला आहे कापून, त्यामुळे भाजी पटकन होते. आता यात चवीपुरतं मीठ घालूया. आता ही भाजी झाली की यामध्ये दाण्याचा कूट किंवा खोबरं घालायचं आहे. मी थोडंसं खोबरं घातलं आहे. तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर घातली तरीही चालते. आता आपली भाजी झाली आहे. आपल्याला डोसा करायला घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर एक बिडाचा तवा ठेवला आहे, त्याला तूप लावून घेऊया. तवा चांगला तापला की 1 चमचा पीठ घालायचं आहे आणि जास्त पातळ करायचा नाही आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि झाकण काढलं. आता पाहूया आपण डोसा कसा निघतोय. हो, छान निघतोय डोसा आपला, जराही चिकटत नाहीये. खरं म्हणजे डोसा वरीच्या पिठाचाही केला चालतो, पण वरीचं पीठ आहे ना थोडंसं भुरभुरीत होतं, त्यामुळे तो व्यवस्थित निघत नाही. पण त्याच्यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी साबुदाणा टाकला ना की पिठाला थोडासा चिकटपणा येतो आणि डोसा पण आपला थोडासा कुरकुरीत पण थोडा सॉफ्टही लागतो खाताना. हा पहा, अशा प्रकारे आपण हे डोसे करून घ्यायचे आहेत. उपवासाचे डोसे, चटणी आणि भाजी तयार आहे. आणि हा डोसा पातळ असल्यामुळे फार पातळ नाही करायचा आहे, पण तरीही थोडा डोस्यासारखा जाड करायचा नाही आहे, त्यामुळे परतून भाजायची गरज नाही आहे, एका साईडनेच भाजला तरीही होतो. हे पहा, उपवासाची थाळी तयार आहे.